तर मंडळी, ह्या पहिल्या रेसिपीसाठी मी इथे एक लहान वाटी मखाणे घेतलेले आहेत. जवळपास वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे 10 ग्राम आहे. तुमच्याकडे मखाणे नसतील तर तुम्ही अर्धी वाटी गहू पीठ वापरलं तरी चालेल. त्यासोबतच ह्याच वाटीने मी पाव वाटी बारीक रवा घेत आहे आणि सेम क्वांटिटीमध्ये मी हे पोहे घेत आहे. जाड किंवा पातळ पोहे वापरलं तरी चालेल आणि माप तुम्हाला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे किंवा तुम्ही प्रमाण जास्त ठेवत असाल तर त्यानुसारच तुम्हाला जिन्नस सुद्धा थोडे थोडे वाढवावे लागतील. आता जवळपास पाव वाटी आपल्याला इथे दही वापरायची आहे, म्हणजे जवळपास 2 ते 3 चमचे दही आहे. आता ह्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकत आहे, म्हणजे चिकटलेली दही पूर्ण ह्या वाटीसोबत बाहेर येईल, म्हणजे पाण्यासोबत बाहेर येईल. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. काहीच वेळ लागत नाही, जवळपास 5 ते 10 मिनिटांमध्ये एक रेसिपी तयार होणार. अगोदर ही पहिली रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आता याला थोडा वेळ असंच भिजत ठेवूया, म्हणजे जवळपास 5 ते 10 मिनिटं ह्याला चांगल्या प्रकारे भिजून नरम होऊ द्या. तर मंडळी, जोपर्यंत आपलं मिश्रण भिजून सेट होत नाही तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तर इथे मी एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक टमाटर बारीक कापून घेतलेला आहे, एक ढोबळी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. याच्या जागी तुम्ही कोणत्या दुसऱ्या भाज्याही वापरू शकता किंवा याच्यामधील काही भाज्या तुम्ही कमी करू शकता, म्हणजे तुम्ही गाजर वापरू शकता, गोबी वापरू शकता, जे तुम्हाला आवडतात ते वापरू शकता. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि या तिन्ही भाज्यांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि वाटलंच तर आता तुम्ही यामध्ये चाट मसाला सुद्धा वापरू शकता. मी चाट मसाला नाही वापरत आहे, मी डायरेक्ट ही रेसिपी तुम्हाला अशीच भाज्यांनी बनवून दाखवत आहे. चला तर ह्या भाज्या चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे, ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर मंडळी, जवळपास इथे 8 ते 10 मिनिटं झाली आहेत आणि आपण पाहू शकता पोहा आणि मखाना वापरल्यामुळे, शिवाय रवा पण आहे, ह्या तिन्ही जिन्नसांमुळे पाणी एकदम जास्त शोषून घेतलेलं आहे. जरा जास्त पाणी वापरलं तरी काही हरकत नाही. आता काय करायचं, मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात या मिश्रणाला काढून घ्यायचं आहे. आता यासोबतच ह्याचा फ्लेवर आणखीन चांगला येण्यासाठी इथे मी 4 लसणाच्या पाकळ्या वापरल्या आहेत, 2 लहान तुकडे आलं आणि 2 हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि वाटलंच तर ह्याच्यामध्ये तुम्ही एकाच चमचा जिरेसुद्धा वापरू शकता. आता थोडंसं पाणी वापरून ह्याला घट्टसर आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, हे मिश्रण वाटून झालं की ह्या बॅटरला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट पाहिजे, म्हणून जास्त पाणी वापरू नका वाटताना, थोडंच पाणी वापरून असं घट्ट वाटून घ्या आणि एकदम बारीक वाटून घ्या, शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ वापरूया आणि याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम झटपट रेसिपी आहे, काहीच वेळ लागत नाही, तेवढाच की फक्त याला 10 मिनिटं भिजायला वेळ लागतो, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. 5 ते 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयारसुद्धा होतो. तर मंडळी, मीठ बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून झालेला आहे. तर आता काय करायचं, नाश्तामधून स्पंजी आणि कापसासारखा मुलायम पाहिजे असेल तर इथे पाव चमचा सोडा वापरायचा आहे. तुम्ही इनो वापरलं तरी चालेल किंवा सोडा इनो न वापरता सुद्धा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आता थोडंसं ह्याच्यावर पाणी टाकायचं आहे, म्हणजे काय होणार, सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार आणि चांगल्या प्रकारे काही सेकंद एका बाजूने हलक्या हाताने फेटून घ्यायचा आहे. बिना इनो बिना सोड्याचा सुद्धा हा नाश्ता टेस्टी बनतो, तेवढंच की हा फुगत नाही म्हणून मी ह्याच्यामध्ये सोडा वापरत आहे. थोडासा फुगल्यानंतर हा नरम कापसासारखा बनतो आणि खायलाही चविष्ट लागतो. आणि कधी कधी इनो सोडा वापरल्यावर काही हरकत नाही. आता हे बॅटर चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे आणि तुम्हाला नाश्ता हा फटाफट बनवायचा असेल तेव्हाच तुम्हाला याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरायचा आहे. तुम्ही इनो किंवा सोडा वापरून ह्याला असंच ठेवू नका, नाहीतर याचा ॲक्टिव्हनेस निघून जाईल. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो.
हा नाश्ता बनवण्यासाठी तुम्हाला नॉनस्टिक पॅनच वापरायचा आहे, लोखंडी तवा वापरायचा नाही. आता याला चांगल्या प्रकारे थोडंसं तेल लावून घेऊ. काही थेंबच तेल लावायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही. असं तेल लावून झालं आणि तेल गरम झाल्यावर या पॅनवर एक एक पळी असं हे बॅटर सोडायचं आहे. तर तुमच्या पॅनवर बसतं तितकं असं बॅटर सोडायचं आहे आणि ह्याला पसरवून घ्यायचं नाही, असंच हलक्या हाताने बॅटर सोडलं थोडंसं आपोआप पसरलं जातं. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे. आता ज्या भाज्या आपण कापून ठेवलं होतं ते असं पसरून घ्यायचं आहे. हाय प्रोटीन नाश्ता आहे, मुलांना तर हा खायला द्यायचाच आहे उन्हाळ्यामध्ये. शिवाय ह्याला बनवायला जास्त वेळ लागत नाही. धगधगत्या उन्हामध्ये किचनमध्ये जायला सर्वांनाच कंटाळा येतो, म्हणजे तासन तास किचनमध्ये राबायला सर्वांनाच कंटाळा येतो. तर हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि चारही नाश्ते मी तुम्हाला कमी वेळेत कमी खर्चेत म्हणजे घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये बनवून दाखवणार आहे. आता असं वरतून भाज्या पसरून झालं की ह्याच्यावरतून वाटलंच तर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर चीज किसून टाकू शकता, चवीला एकदम बेस्ट लागतं. आता थोडंसं हे लाल तिखट असं पसरून घेतोय प्रत्येक नाश्त्यावर आणि हे वरून बॅटर सुकेपर्यंत 1-2 मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर मंडळी, जवळपास 2 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर आपण पाहू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवतो काय मस्त जाळी पडलेली आहे. आणि अशाच पद्धतीने मी उरलेला बॅटरचा नाश्ता बनवून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो.
तर मंडळी, जवळपास 12 ते 15 मी हा हाय प्रोटीन पॅनकेक तयार केलेला आहे. कित्येक दिवस ह्या नाश्त्याची चव तुमच्या तोंडातून नाही जाणार हे मी 100% तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि इतके चविष्ट आहे, तुम्ही पाहू शकता ह्याला काय सुंदर जाळी पडलेली आहे आणि पाटूनही मस्तपैकी भाजले गेलेले आहेत. एकदम हलके फुल आणि कापसासारखे मऊसूत. मी ह्याला तोडून दाखवतो, पाहू शकता जबरदस्त असा नाश्ता. हा पहिला प्रकार आहे नाश्त्याचा. आणि कशी वाटली ही रेसिपी नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, फटाफट दुसरी रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, इथे दुसऱ्या रेसिपीसाठी मी इथे एक मोठी वाटी पाणी घेतलेलं आहे, जवळपास 1 कप पाणी आहे. आणि या पाण्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. सोबतच हे 3 मिरचीचा ठेचा बनवला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं वापरून, 1 चमचा जिरे. आता या सर्व जिन्नसांना असं चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की आणखीन काही जिन्नस याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्यासाठी मी इथे घेतलं आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ, म्हणजे जवळपास अर्धा कप इतकं हे ज्वारीचं पीठ आहे. सोबतच अर्धी वाटी तांदळाचं पीठ, म्हणजे जवळपास एक 50 ग्राम ते 60 ग्राम तांदळाचं पीठ आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाजागी तुम्ही रवा वापरलं तरी चालेल. 1 कांदा बारीक कापलेला, पाव चमचा हळद आहे. हळद फक्त रंग येण्यासाठी आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालणार. आणि टेस्ट एकदम चमचमीत आणि आंबूस येण्यासाठी इथे एक लिंबाचा रस वापरत आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. असं पाण्यामध्ये तुम्ही एकजीव करून घेतलं तर गाठी पडण्याचे कमी चान्सेस असतात. आता थोडंसं आणखीन आपल्याला इथे पाणी लागेल, म्हणून अगोदर आपल्याला एकच कप पाणी वापरायचं आहे, म्हणजे एक मोठी वाटी पाणी वापरायचं आहे. म्हणजे लागेल तसं तुम्ही नंतर पाणी मिक्स करू शकता. तर मंडळी, सर्व जिन्नस पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट करायचे आहे. मी ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीने आणखी मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे जवळपास मला सुरुवातीपासून 1.5 कप पाणी लागलेलं आहे. आता काय करायचं, ह्याला जवळपास 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे भिजलं जाईल. तर मंडळी, जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहे. झाकण काढूया आणि एकदा हे बॅटर चेक करून पाहूया की हे सेट झाल्यानंतर थोडासा घट्टपणा आलेला आहे की नाही. तर घट्टपणा तर नाही आलेला आहे आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला ही रेसिपी बनवायची आहे, तुम्ही बनवत असाल तर.
तर मंडळी, हा ज्वारीचा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. आणि पॅन चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरच ह्याच्यावर 1 किंवा 2 पळी बॅटर असं पसरवून घ्यायचं आहे. जसा आपण डोसा पसरवतो ना तसंच पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही याला ज्वारीच्या पिठाचे आणि तांदळाच्या पिठाचे धिरडे सुद्धा बोलू शकता. तर आता हा नाश्ता पूर्णपणे वरतून सुकेपर्यंत याला 1-2 मिनिटं झाकून ठेवायचा आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. तर मंडळी, जवळपास 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता वरतून बॅटर चांगल्या प्रकारे सुकलेला आहे आणि मस्त अशी जाळी पडलेली आहे, बिना सोडा बिना इनोचं जबरदस्त असं जाळी पडलेली आहे. आणि कडेने पाहू शकता हा नाश्ता पॅन सोडलेला आहे. आता प्रत्येक आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी हा नाश्ता बनवताना बॅटर चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचा आहे. त्याने काय होणार, पीठ खालती बसलेलं असतं आणि पाणी फक्त वर तरंगत असतं आणि ढवळून घेतल्याने काय होणार, चांगल्या प्रकारे पीठ एकजीव होणार. आता ज्या साईडने हा नाश्ता उठलेला आहे, असं पॅन सोडलेला आहे, त्या साईडनेच आपल्याला असा हळुवारपणे चमचा टाकत जायचा आहे. ज्वारीच्या पिठाचे धिरडे किंवा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता सुद्धा ह्याला तुम्ही बोलू शकता. आणि एकाच बाजूने हे शिजवायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरत असाल तरच हा नाश्ता एकदम परफेक्ट बनणार, लोखंडी तव्यावर हा नाश्ता बनणार नाही, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. हे पहा, दिसायलाही एकदम मस्त दिसत आहे.
मस्त असा खमंग नाश्ता दिवसभरात फक्त 10 मिनिटात, दगदगत्या उन्हात जास्त वेळ किचनमध्ये थांबायची गरज नाही. नक्कीच सर्वांना आवडेल. डोसे काय उत्तप्पा इडली सुद्धा खाणं तुम्ही विसरून जाल. एकदम हलकी फुल आणि नरम झालेले आहे. जसा पहिला नाश्ता मी तुम्हाला दाखवला ना, तसंच हा नाश्ता सुद्धा झालेला आहे. एकदम जबरदस्त स्पंजी झालेला आहे. दही बरोबर खावा किंवा कोणत्याही चटणी बरोबर खावा किंवा असंच खाल्लं तरी टेस्टला एकदम बेस्टच लागतो. चला तर मंडळी, ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. फटाफट तिसरी रेसिपी बनवायला घेऊ.
तर मंडळी, इथं मी तुम्हाला तिसरा पदार्थ बनवून दाखवणार आहे, म्हणजे तिसरी रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदम हाय प्रोटीन रेसिपी आहे. काही पिठं आणि काही भाज्या मिक्स करून मी तुम्हाला एकदम झटपट असा हा नाश्ता बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे अर्धी जुडी पालक एकदम बारीक कापून घेतलेली आहे. त्यासोबतच थोडंसं गाजर घेतलेलं आहे किसून, एक टमाटर घेतलेला आहे लहान आकाराचा बारीक कापून, एक कांदा घेतलेला आहे बारीक कापलेला. आता काही मसाले वापरू. अगोदर आपण एक लहान आकाराची बारीक कापलेली हिरवी मिरची घ्यायची आहे, ओवा अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, सफेद तीळ 1 चमचा, चवीनुसार मीठ, बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. आणि अगोदर आपल्याला या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे हाताने मॅश करत करत एकजीव करायचं आहे, जेणेकरून ह्याचं पाणी निघायला पाहिजे. या सर्व भाज्यांना चांगल्या प्रकारे पाणी सुटायला पाहिजे, म्हणून हाताने असं मॅश करत करत एकजीव करायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता या भाज्यांना मस्त असं पाणी सुटलेलं आहे. हे पहा, आता असं पाणी सुटल्यामुळे आपल्याला रेसिपीमध्ये जास्त पाणी लागणार नाही. आता यावेळेस आपल्याला आणखीन काही जिन्नस मिक्स करायचे आहेत. त्यासाठी मी इथे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन जागी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. 2 चमचे बारीक रवा किंवा जाड रवा वापरलं तरी चालेल. 2 चमचे दही वापरायचे आहे. दही जास्त आंबट असल्यामुळे मी इथे 2 चमचे वापरत आहे. तुम्ही दही सप्पक वापरत असाल तर 3 किंवा 4 चमचे वापरू शकता. रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर. तर मंडळी, ही रेसिपी आपण पालकची बनवत आहे. पालकचा थोडासा कडवटपणा कमी होण्यासाठी इथे मी लाल तिखट वापरत आहे. शिवाय याच्यामध्ये आपण दही सुद्धा वापरलेले आहे, म्हणून कडवटपणा आणि तिखटपणाला बॅलन्स करण्यासाठी दही उपयोगात येणार आहे. आता या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि आपल्याला इतकं घट्ट पाहिजे नाही हे बॅटर, म्हणजेच ही स्टफिंग आपल्याला इतकी घट्ट नाही पाहिजे. तर यावेळेस आपल्याला याच्यामध्ये जवळपास एक पाव वाटी पाणी मिक्स करायचं आहे, म्हणजेच की 1/4 कप पाणी मिक्स करायचं आहे. आणि पुन्हा याला चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये एकजीव करायचं आहे, गाठी न पाडता. आणि आपण पाहू शकता ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. आता जवळपास ह्याला आपल्याला 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. असंच मोकळं सोडून द्या आणि ह्याच्यामध्ये रवा वापरल्यामुळे रवा चांगला फुगायला पाहिजे, मगच नाश्ता एकदम मस्त बनणार. तर मंडळी, जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत. एकदा आपण चेक करायचं आहे. रवा फुगल्यानंतर हलकंसं घट्ट बॅटर झालेलं आहे. तर जवळपास इथे 1 ते 2 चमचे फक्त पाणी मिसळायचं आहे. जास्त पातळ करू नका, जास्त पातळ केलं की नाश्ता बिघडण्याचे जास्त चान्सेस आहे. तर मंडळी, पूर्णपणे बॅटर तयार झालेला आहे. चला तर फटाफट आपण किचनकडे वळूया नाश्ता बनवण्यासाठी.
तर मंडळी, मी इथे अगोदरच नॉनस्टिक पॅनला वरतून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि पॅन चांगल्या प्रकारे गरम झालं की फक्त आपल्याला 1 चमचा म्हणजे एक मोठी पळी बॅटर घ्यायचं आहे आणि जास्त जाड ठेवायचं नाही बरं का, एकदम पातळ थर ठेवा, म्हणजे काय पालक एकदम चांगल्या प्रकारे शिजली जाईल, म्हणजे ह्याच्यामधल्या भाज्याही चांगल्या प्रकारे शिजले जाणार. आता यावेळेस आपल्याला वरतून फक्त 2 मिनिटापर्यंत हे झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे भाजले जाणार. तर जवळपास 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. वरतून हा नाश्ता सुकलेला आहे, म्हणजे हे पालकचे धिरडे असं वरतून सुकल्यावर ह्याला उलटून घ्यायचं आहे हलक्या हाताने.
मस्त रंग आलेला आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला फक्त काही सेकंद ह्याला भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी जवळपास 3 मिनिटांमध्ये हा एक पालकचा धिरडा तयार होतो. झटपट पद्धत आहे, सर्वांनाच आवडणार. आणि पाहू शकता दुसऱ्या बाजूनेही मस्त असं भाजलं गेलेलं आहे. तर मंडळी अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे धिरडे पूर्ण बनवून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो.
अर्धा जुडी पालकपासून जबरदस्त असा हाय प्रोटीन नाश्ता जवळपास 7 ते 8 असे धिरडे बनवलेले आहेत आणि एकदम हलके फुल झालेले आहेत. तुम्ही किती वेळही ठेवलं हे वातट लागणार नाही, म्हणजे 2 ते 3 तासही हे वातट लागणार नाही. प्रवासामध्येही गावी जात असाल तर तुम्ही हे टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता, तसेच्या तसेच चवीला लागतात. तर मंडळी ही झाली तिसरी रेसिपी आणि तोडल्यानंतर बघा एकदम नरम आहे, कोणालाच कळणार नाही की ही पालकपासून बनवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर मेथीही वापरू शकता. तर मंडळी ही झाली तिसरी रेसिपी. चला तर फटाफट शेवटची रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी शेवटचा नाश्ता आहे आणि हा खूपच झटपट बनतो आणि एकदम टेस्टी बनतो आणि ह्याला जास्त सामग्रीसुद्धा लागत नाही. एकदम कमी सामग्रीमध्ये मी तुम्हाला हा नाश्ता बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक लहान वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रवा घेतला तरी चालेल. ही लहान वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच अर्धा कप बारीक रवा आहे. आता सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला इथे दही वापरायची आहे. दही जास्त आंबट असेल तर 3 ते 4 चमचे तुम्ही वापरू शकता. आणि हा नाश्ता आता मधून एकदम सॉफ्ट ठेवण्यासाठी इथे मी 1 ते 1.5 चमचा तेल वापरत आहे. आणि आता आपल्याला ह्याला 2 मिनिटांपर्यंत हे मिक्सर चालवून घ्यायचं आहे. शिवाय हे चांगल्या प्रकारे मिक्सरमध्येच फेटलं जाणार. रवा आणि दही वाटून झालं की याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. तुमचं बॅटर जरा घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता, म्हणजे जवळपास 3 ते 4 चमचे पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करून असं बॅटर वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता जवळपास ह्याला 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा आहे, रवा चांगल्यापैकी फुगायला पाहिजे आणि नाश्ताही एकदम स्पंजी होणार रवा फुगल्यामुळे. तर ह्याला जवळपास झाकण लावून एक 10 मिनटं सेट व्हायला ठेवून देऊ. तर मंडळी जवळपास 10 मिनटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. बॅटर मस्तपैकी सेट झाला असेल तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. पाहू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही. आता काय करायचं, काही भाज्या वापरायच्या आहेत. तर इथे मी अगोदरच काही मिक्स करून ठेवलेल्या भाज्या आहेत, म्हणजे याच्यामध्ये कांदा आहे, टमाटर आहे आणि शिमला मिर्च आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी ह्याच्यामध्ये वापरू शकता किंवा कमी जास्त करू शकता. आता तिखटपणासाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे बारीक कापलेली. आता या सर्व जिन्नसांना बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला हा तिखट केक बनवून दाखवत आहे, एकदम स्पंजी केक. चवीला तर इतका टेस्टी लागतो, तुम्ही गोड रवा केक खाणं विसरून जाणार. एकदा हा तिखट रवा केक तुम्ही अशा पद्धतीने बनवणार. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये हा बॅटर बनवायचा आहे. आता तुम्ही लगेच नाश्ता बनवत असाल तर याच्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर वापरायचा आहे किंवा तुम्ही इनो वापरलं तरी चालेल. आता थोडंसं ह्याच्यावरती काही थेंब पाणी टाकायचं आहे, म्हणजे बेकिंग पावडर चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होईल. आता अगोदर हलक्या हाताने बेकिंग पावडर मिक्स करायचं आहे. असं चांगल्या प्रकारे फेटून झालेलं आहे बॅटरसुद्धा आणि पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर इथे मंडळी मी केक ट्रे घेतलेला आहे आणि केक ट्रेच्या मधून असं बटर पेपर पसरवलेला आहे आणि वरतून पुन्हा थोडंसं तेल लावलेलं आहे. तुमच्याकडे केक ट्रे नसेल तर तुम्ही कोणतीही ताटली घ्या आणि त्याला आतील बाजूमध्ये तुम्ही तेल लावून घेतलं तरी चालेल. आता हे बॅटर ह्याच्यामध्ये तर काढून झालं की याला थोडंसं असं टॅप करायचं आहे. टॅप केल्यावर काय होणार, सर्वत्र बॅटर कानाकोपऱ्यापर्यंत पसरलं जाणार. चला तर फटाफट पुढील कृतीसाठी किचनकडे वळूया.
तर मंडळी मी पॅनमध्ये अगोदरच पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. असं एक लहानसं स्टँड ठेवायचं आहे. मग हा केक ट्रे ह्याच्यामध्ये हळुवारपणे ठेवायचा आहे. मिरची पावडर वापरायची आहे, म्हणजे लाल तिखट वापरायचं आहे. नॉर्मल लाल तिखट वापरलं तरी चालेल, वाटलं तर मिरची जागी तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल किंवा जिरे पावडर वापरला तरी चालेल. फ्लेवर मस्त येतो आणि दिसायलाही सुंदर दिसतं. असं पसरवून झालं की याला जवळपास एक 7 ते 8 मिनिटं झाकून ठेवू आणि गॅस एकदम फास्ट करून ठेवायचा आहे. तर मंडळी जवळपास 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. अरे वाह, पाहू शकता जबरदस्त फुगलेला आहे आणि रंगही मस्त दिसत आहे. तर याला एकदा चेक करायचं आहे असं काटा चमच्याने म्हणजे फोकने. पाहू शकता बॅटर जरा सुद्धा चिटकलं नाही, म्हणजे चांगल्या प्रकारे हे वाफले गेलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या ट्रेला बाहेर काढून ह्याला अगोदर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
तर मंडळी असं बटर पेपर वापरलं म्हणजे ट्रेमध्ये असं बटर पेपर पसरवलं की ह्या बटर पेपरला असं सहज उचलून आपण घेऊ शकता आणि नाश्ता चांगल्या प्रकारे थंडसुद्धा झालेला आहे. ह्या बटर पेपरवरच आपल्याला कापून घ्यायचा आहे. कोणताही आकार द्या, डायमंड आकार देऊ शकता, म्हणजे काजू कतलीसारखा आकार देऊ शकता. तर मंडळी एकदम सोपा आकारामध्ये हा तिखट केक तयार झालेला आहे. शंकरपाळीचा आकार देण्यापेक्षा हा आकार द्या आणि पाहू शकता एकदम हलका फुल. आणि पहा ह्याला जाळी काय मस्त पडलेली आहे, हे पहा एकदम स्पंजी. रवा केक खाणं विसरून जाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर मंडळी मी तुम्हाला 4 नाश्त्याचे प्रकार बनवून दाखवले आहेत. सर्वात जास्त सोपा हा नाश्ता आहे आणि सर्वात जास्त चविष्ट हा नाश्ताच आहे. म्हणजे सर्व पण चविष्ट आहेत पण एकदम स्पंजी, एखाद्या ढोकळ्याप्रमाणे. मी तर म्हणेल ढोकळा इडली सर्व फेल आणि रवा केक पण फेल ह्याच्या चवीसमोर. आणि एकदम हलका फुल झालेला आहे बरं का. तासन तास कोणतेही डाळ किंवा तांदूळ भिजवायचं नाही ना कोणते पीठ भिजवायचं आहे, फक्त 10 मिनिटं भिजत ठेवा, एक 6 ते 7 मिनिटं स्टीम द्या, जबरदस्त असा हा नाश्ता तयार होतो. आता तोडून दाखवतो, हे पहा कापसासारखा एकदम मऊ. धगधगत्या उन्हाळ्यामध्ये तासन तास किचनमध्ये उभा राहायला कंटाळा येतो, जास्त घाम येतो. शिवाय अशी पौष्टिक आणि अशी थंडगार रेसिपी बनवली, पचायला एकदम हलकीसुद्धा आहे आणि पोटसुद्धा भरणार. तर कोणती रेसिपी आवडली मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.